तर गाईज, हाय गाईज, तुमचं स्वागत आहे Jatin phadke चॅनलवरती. तर गाईज, आम्ही चाललो माशांना, संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता नयनला छान बिन
संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत, पाच. आणि चाललो आम्ही आता कोपरोलीच्या नदीवर.
नदीवर मासा गुटवाला.
असं आता चाललो उंड्या ना शान चालवले आणि तिकडे ती गाडलं स्वतः आयुष्य आणू तिने सुट्टी.
आता आम्ही जाऊ म्हणतो पार मासा बिसा गुटवाला पार.
तुम्हाला नंतर मासा आम्ही दाखवू.
दाखवू, नक्कीच दाखवू. नयनच्या मागे लागू मला माशांचा शौक लागलेला आहे, नाही तर मी खेळायलाच असतो बॅट बॉल. यांच्या मागे लागून मी आता मासे गुटवाला चालले.
काय बोलतो
नयननी मला खेळायला पण नयननी शिकवले आणि मासे पकडायला पण नयननी शिकवले. आता काय शिकवायला राहिले मला समजत नाही. चला काय पारले असतो. नाव नवीन पडलेलं आहे, छान बरं.
हे गाठ खोला आणि डबरी घ्या आणि हे घे, शान घ्या आणि तू
झाकण घे मासं उरकण.
नको टाकून येऊ नको कृपया मरतील.
तर काय द्यायचं मासे गुटवायला चालले.
घे ढाकण घे, ढाकण घे.
हे याच्यानं काय करायचे?
हा ही बरणी मासे टावा वाटी.
पकडलेले मासे त्यान ठेवायचे.
हम्म एवढा पण सिद्ध नको बोलू.
बरोबर बरोबर रे.
हे कसलं भेटेल?
असं पकडायला नाही जा आता इथं चिपल्याच्या नदीवर.
कुठं
नाही नाही जा आता चिपल्याच्या नदीवर आता
चलो ना ए चला पटके
येतं का? चल येतं का इथं?
ए चल पटके,
मामा
तर काहीच नाही आलेला आहे फायनली. नाही काय बोलशील?
काय ना पटक्यान चला, मासं गुत्तील नाही तर गुतणार ना संध्याकाळी झालं.
हे चाललो आम्ही आता. ती काय बोलतो मग? कुठे चाललो आपण? दोन ट्रक. चला आता चालू आम्ही. माझ्या माणसाचे संपलाय बघ. तर काय आम्ही पोहोचलेलो आहे मासा पकडायला.
बालदी आणली काय भरणी आणली एवढी मोठी बालदी बघेला
मी उतरतो तुझ्याकडे.
आम्ही आलो मच्छी पकडा.
काय ब्लॉक नाही
शानवाला बघा.
ही लोक दाखवत असले तो आनंद गेलो
तर काय तुम्हाला दाखवतो छान भऱ्या छान भऱ्या बघू शकता.
गौतम का नाही
म्हणतो जाऊन दाखवतो म्हणतो टायमन. छान भऱ्या दुसऱ्या छान भऱ्याचा भाऊ आलाय आणि छान भऱ्या आहे. छान दाखवतो मला.
तर काही दादा मासा एक एक नंबर घेतला. गेला आहे किती दाखव. तुला घेतलेला आहे.
चालूच करून ठेवले, चालूच करून ठेवले, चालूच आहे.
मग यांनी मग कारले आहे बाहेर जाऊन.
त्याला पण घेतलं, दाखव याला, नाही दाखव.
काय माझा
तू आता घे ना काय, तू काय
नाही लावून घेतला.
तुका ते चालू ठेवले काय त्याने?
टाकलाय.
हे भुजून खाऊ सकाळी.
बुजून बुजून खाता हा.
नवीन भाऊ, नवीन भाऊ.
कारण लागलं
तो पण घे ना, जागा लावून सामान करायला लागेल.
जतीन, तुला वाटले का ताला नाही वातावरण
वातावरण
जसं पावता पण येत नाही.
म्हणून काल कुठे आहे
चांगला विषय होता, कुठे आला तू टाका
मी तर बाहेर उतरले.
आम्हाला टाकायला लागेल उद्या.
करून ठेवला.
टाप टाप वन नाही इथं काही जास्त.
ए काल कुठं?
वर नाही ना तरी पण गचलं.
टाकरा बिकरा लय काटोर
तर गाईज
तर लागती तो आकाशात कुठं.
इथं मध्ये आहे ना टेप आहे. आम्ही यायचो ना पप्पानी माशाने.
तुम्ही काय सगळी येतो माणसाने.
मध्ये आम्ही
तो पावता कुठे
इथं नाही, तिकडं पुढं.
तर गाईज ते नवीन बाईक ते पाक लावायला टाकलेला, एक एकच घेतला. लाज जमा आता मोमोज खावायला कोणतरी सेपरेट माणूस आहे, त्याला दाखवू शकत नाही मी. आणि तो तो बोलतो मी नाही बोलतो, नको बोलतो मला. चालेल चला, मोमोज खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो. चला, बाय बाय.